शासकीय भरत्या खाजगी संस्थेला देऊन भरती प्रक्रियेचे वाटोळे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व विभागातील शासकीय भरती प्रक्रिया खाजगी संस्थेमार्फत न घेता एम पी एस सी मार्फत घेण्यात याव्यात व भरती प्रक्रिया शुल्क कमी शंभर ते दीडशे रुपये घेण्यात यावे, याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. तरी महाराष्ट्र सरकारने गरीब जनतेच्या विद्यार्थ्यांचा योग्य विचार करून या संस्थेला दिलेली भरती प्रक्रियेचे टेंडर रद्द करावे व सर्व शासकीय विभागातील भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फत घेण्यात याव्यात व परीक्षा शुल्क हे कमीत कमी शंभर ते दीडशे रुपये असावे. अन्यथा हे झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र राज्यात उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशिकांत चौधरी, उमेश भोई, जिल्हा अध्यक्ष महेश लासुरे, कौशल्य पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सागर शेळके, जिल्हा सचिव आकाश ठोंबरे, जिल्हा सहसचिव गोरख खोडके, जिल्हा सरचिटणीस सागर खोडके, तालुका अध्यक्ष प्रवीण खैरनार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका उपाध्यक्ष विजय बोरसे, मौनिसे शहराध्यक्ष लखन शिंदे, जनहित तालुका अध्यक्ष गणेश आहेर, तालुका प्रसिद्धी प्रमुख दिलीप घोटेकर, शहर संघटक लकी गायके, शहर सचिव गणेश मिटके, तालुका संघटक निलेश सातारकर, तालुका उपाध्यक्ष योगेश ठाकरे, शुभम गायकवाड, आकाश गुंजाळ, अभिषेक चव्हाण, वैभव गायकवाड, अमोल ढमाले, जालिंदर कोल्हे, मनोज गुंजाळ, ऋषिकेश कापसे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
महाराष्ट्र शासनाने विविध विभागातील जे स्पर्धा परीक्षा घ- घेतल्या जायच्या, त्या मागील वर्षापासून एक काही अ, संस्थांना देऊन ते खाजगीकरण क- केलं गेलं आहे. त्या खाजगीकरणामुळे जो अ, तलाठी असेल या अ, ग्रामसेवक असेल, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात घोटाळा आलेला आहे. दोनशेपैकी मुलांना दोनशे तेरा असे मार्क पडत आहे. हा भ्रष्टाचार अ, त्याच्यामुळे तयार झालेला आहे. तर जेणेकरून या स्पर्धा परीक्षा M P U P S C मार्फत घेण्यात यावा आणि अ, त्याच त्याच्यामुळे तो हा घोटाळा थांबला जाईल, ही आज विद्यार्थी सेनेची मागणी आहे. काय झालं आहे का, ग्रामीण भागातील अ, विद्यार्थी हा खूप गरीब अस गु- खूप गरीब घराण्यातून आलेला आहे आणि प- परीक्षा शुल्क पहिले शंभर ते दीडशे रुपये घेतले जायचे, आता ते एक हजार ते बाराशे रुपये शुल्क स्वीकारलं घेतलं जाऊ राहिला. त्याने त्यामुळं आता जे परीक्षा फी भरल्यानंतर परीक्षा कॅन्सल झाली तर ती फर फी पण मुलांची अ, परत मिळत नाही. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि ती परीक्षा खूप कमीत कमी अ, केली पाहिजे, ह्या आज विद्यार्थी सेनेची मागणी आहे. ही जर लवकरात लवकर मागणी सरकारने दखल घेतली नाहीत तर याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी सेनेतर्फे तीव्र आंदोलन केले जाईल, हा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इशारा आहे.